मंडळी, आई पप्पांनी उपवासाचा डोसो, भाजी आणि चटणी. दही नाही घेतला आई? काय डोसा?
सुंदर, एकदम मस्त.
हा हा दीदी.
भाजी केली बटाट्याची.
वाव, बटाट्याची भाजी झाली आहे.
हम्म. चटणी वाटतोय खूप.
आईला पाऊस आला.
हा.
कच्चा बटाटा किसलाय, तो वाटून घ्यायचा.
ओके, आणि उकडलेले.
हे बटाटे उकडले ती.
नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोरा व्हिडिओमध्ये. आज आषाढी एकादशी असा आणि सगळ्यांका आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज पंढरपुराक वगैरे वारीक लोक जातात खूप आणि आषाढी एकादशीचा उपवास असता. तर आज आषाढी एकादशी स्पेशल दीदी इली असा, म्हणजे रवा रवा केली असा तीन चार दिवस आई पप्पा दीदी. तर आषाढी एकादशी स्पेशल काय बनवतात, आजचा मेनू पूर्ण एकदम प्रॉपर आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचो असा आणि ती दीदी बनवतली, दीदी आणि दुर्वा. तर आपण आता बघूया आतमध्ये काय बनवतात. दुपार झाली हा, माझं काय उपवास नाही हा, पण सकाळचा नाश्ता वगैरे माझं झालो हा, त्यांनी चाय आणि वेफर वगैरे खाल्ल्यानी आणि आता काहीतरी बनवतात. तर आता आपण बघूया की आषाढी एकादशी स्पेशल काय बनवतात. तर मंडळी आता आपण किचनमध्ये येलो आणि हैसर दीदी इली असा. दीदी हाय कर.
हाय.
हां, तर दीदी इली असा, भाचो इलो असा, हैसर आई आणि बाहेर पप्पा बसलेत. तर आता काहीतरी बनता. तर काय बनता आता स्पेशल?
साबुदाण्याची वडी,
हां, तर याच्यात काय काय टाकलं दीदी?
मिरची, कढीपत्ता, जिरं आणि थोडी साखर आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट मिक्स केलं आणि ते घातलं याच्यामध्ये.
हां हां ओके. तर गरम गरम साबुदाणे वडे आज खाऊक मिळतले आणि तुमका बघूक मिळतले. आणि या वड्यांबरोबर आपण काय काय करतलो म्हणजे त्याच्याबरोबर?
नाही, वड्यांबरोबर आपण फक्त दहीच.
हां, म्हणजे दही असा, चटणी नाही हा, दही असा.
हा, चटणी नाही, चटणी संध्याकाळी.
आणि चटणी संध्याकाळी. आणि संध्याकाळी काहीतरी स्पेशल आषाढी एकादशी स्पेशलच मेनू असा.
येस, स्पेशल मेनू.
तर शेवटपर्यंत बघा. तुमका आता दुपारचे मस्त की गरमागरम साबुदाण्याचे वडे आणि दही देखवतले आणि त्याच्यानंतर संध्याकाळचो मेनू देखवतले.
आणि हे काय करतात ते बघा.
तर चला आता बनवून दे आणि मग बघूया. आणि हैसर आई बाप्पा बसल्यात
तर तो तुमका माझा भाऊ सांगतलो.
आणि हैसर आपल्या चॅनलवरचो व्लॉग चाललो मालवणमधलो होमस्टे मामाचो.
हाय दुर्वा बसली.
तर ते बघतात कसं वाटतं व्हिडिओ. टी व्हीवर मस्त बघूक मिळता ना मोठा.
आणि हैसून वरती नेण्यासाठी, वरच्या रूमला ॲक्सेस करण्यासाठी.
तर आता टी व्हीवर चालू असा आपलो व्हिडिओ आणि आतमध्ये बारक्यांचा खेळणं चालू असा आणि उपवासाचा मेनू बनत असा. तर चला सगळा बनवल्यानंतर आपण भेटूया. टेस्टिंग विस्टिंग करता. ए पडू नको ए.
बस झालं बाबू, बस
बस. हा,
आणि रुद्रव मदत करता, काहीतरी मीठ बीट टाकूक मदत करता आता.
घायल बिलेल तो.
मग खारट साबुदाणे वडे, खारे साबुदाणे वडे special,
बस. खारे साबुदाणा special, Rudra special.
Rudra special
बस झालं.
झाले हो रेडी वडे. तर मंडळी मस्त गरमागरमा गरमागरम साबुदाणे वडे तयार होतात. आणि काल डिले काल डीमार्टमधून दही आणलं मिल्की मिस्टचा. किती अर्धा किलो आहे, किती दिलं? एक किलो. फुल आषाढी एकादशीची तयारी असा. तर हे दही, हे साबुदाणे वडे गरम होतात मस्तपैकी, तळले जातात. हैसर अजून बनवून ठेवलं ना आणि हे तळून ठेवलं ना. आजचा दुपारचा जेवण उपवासवाल्यांका ह्या असा, आमका जवळपास ह्याच असा. आणि काय कालचा उरलेला असताना तर आमचा जेवण आजचा. तर चला आता सगळे बनल्यानंतर तयार झाल्यानंतर येऊया. तर चला मंडळी, आई पप्पांचा उपवास असा, तर त्यांनी साबुदाणे वडे आणि दही खाऊ घेतल्याने असा.
एकादशी.
चांगले आहेत
हा, चांगले, मस्त आहे, गोड गोड.
खाऊन बाई. साखर टाकली का त्यात? बरे आहेत.
एकदम मस्त.
चला तर यांचं खाऊन होऊन देत, मग मग आपण खाऊया. तर चला मंडळी, दीदीने हो दही आणि साबुदाणे वडे घेतल्या ना. दीदीचा उपवास असा, तर आता दीदी टेस्ट करून सांग पहिले तू, आई बाप्पांनी सांगल्या नाही. तर मंडळी दीदीनं दही वडे घेतल्या नसा, दीदीचा उपवास असा. तर आता आई बाप्पांनी ऑलरेडी आपणाक सांगल्यान कसे झाले असत. तर दीदी सांग जरा.
थांबा सांगते खाऊन.
हां, गरम आहेत काय?
मस्त, खूपच छान, सुंदर.
साखर टाकल्या त्यात?
हो.
तर साखर, गोड दही आणि साबुदाणे वडे. तर चल खा मग, आम्ही नंतर खातो. ठीक आहे, चलो.
हम्म, छान.
तर मंडळी आता दही वडो खाऊ केव्हा, दही वडो नाही, दही आणि साबुदाणा वडो खाऊ केव्हा. तर आता सगळ्यांचा झाला. आम्ही थोडे उशिरा बसलो कारण की आमचं नाश्ता खूप हेवी झालेलो. आमचा उपवास नाही, म्हणजे माझा आणि दुर्वाचा उपवास नाही. तर आता दही वड्याबरोबर आपला साबुदाणा वड्याबरोबर सारखं दही वडे येतात तोंडात, साबुदाणा वड्याबरोबर दही घेतलं कारण की दही असल्यामुळे दही वडे येतात तोंडात. आणि ही दुर्वान हिरवी चटणी आधीची होती, त्याच्यात दही मिक्स करून हिरवी चटणी बनवलं ना. तर आता मस्तपैकी दीदीने बनवलेले वडे खाऊया. थोडे थंड झाले लेट खाल्ल्यामुळे पण. हम्म. तर मंडळी आषाढी एकादशी स्पेशल साबुदाणा वडो आणि दही खाऊ केव्हा. थांबा रे, साबुदाणा वडो आणि दही खाऊ केव्हा. त्याच्यावर या तिखट चटणीवर पण ट्राय करते. हम्म, मस्त लागतं एकदम झणझणीत आणि टेस्टी. आता दुपारचा जेवूया. तर आता दुपारचा जेवूया आणि मग संध्याकाळी काय मेनू बनतो तो बघूया. तर चला साबुदाणा वडा खाऊ केव्हा. हम्म. तर मंडळी आता दुपारी सगळं साबुदाणा वडा आणि दह्याचा कार्यक्रम झाला आणि दुपारी जेवण म्हणजे आमचं जेवण झाला आणि आई बाप्पा आणि दीदीचा उपवास होतो, तर त्यांनी साबुदाणा वडा आणि दही खाल्ल्याने आणि आम्ही साबुदाणा वडा आणि दही खाल्लं. तर आता संध्याकाळचा प्रोग्राम काय आहे तो दीदीक विचारूया. आणि आता आषाढी एकादशी आज असा, तर संध्याकाळी आता बनवतलो काय तो प्रश्न असा, पण दीदीन काहीतरी प्लॅन केला नसा, तर बघूया आता काय बोलता. काय दीदी?
आज स्पेशल उपवासाचा डोसा, उपवासाची चटणी आणि बटाट्याची भाजी उपवासाची.
हां, तर आज स्पेशलमध्ये म्हणजे तुमका उपवासाचो डोसो, बटाट्याची भाजी आणि चटणी असं म्हणजे आमका मी मी पण पहिल्यांदाच खातला.
स्पेशल आयटम,
आम्ही जनरली खिचडी, साबुदाणा वडो वगैरे खातो, तर डोसा वगैरे असं काय प्लॅन नसता. आज दीदी इली तर नवीन रेसिपी, नवीन काहीतरी आपणाक खाऊक दिस खाऊक मिळतला आणि तुमका काहीतरी बघूक मिळतला.
नवीन रेसिपी.
तर आता सगळी तयारी चालू करतलो, सात वाजले असत. तर आता दुर्वा माका वाटतं काहीतरी शेंगदाणे वगैरे सोलतात, तर आतमध्ये जाऊन बघूया कुठपर्यंत इली. आतमध्ये बटाटे वगैरे शिजत टाकले,
हो, बटाटे कुकरला लावलेत बटाट्याच्या भाजीसाठी
बटाटे आणि काय काय लागणार?
आणि साबुदाणे आणि वरी तांदूळ भिजत घातलेत डोशासाठी. आता शेंगदाण्याचं कूट करते, कारण भाजीमध्ये पण पाहिजे आणि चटणीमध्ये पण पाहिजे ना, त्याच्यासाठी शेंगदाणे भाजून त्याचं कूट करते दुर्वा. हम्म.
ओके. आई तू खाल्लाय कधी?
मी नाही बाबा खाल्ला, नवीनच काय,
पहिल्यांदाच खाणार.
पहिल्यांदाच खाणार.
दीदी कुठे बघितलं तू?
मी बघितलं नेट नेटवरती करून बघितलं.
म्हणजे युट्यूबवर बघितलेलं आणि तू बनवून बघितलं एकदा.
हां, आणि करून बघितलं पण घरामध्ये करून पण बघितलं, सगळ्यांना आवडलं.
ओके, म्हणजे एक्सपेरिमेंट नाही आहे आम्ही.
नाही, एक्सपेरिमेंट नाही आहे हा.
हां, तर मग माका वाटला या एक्सपेरिमेंटच असा, म्हणजे पहिल्यांदाच करताली या दीदी, पण दीदीने ऑलरेडी बनवलेला असा.
हो.
तर आता आपण बघूया रेसिपी कशी काय बनतली या. तर चला.
हम्म, चला.
तर रुद्र खेळता आहे सर आणि दुर्वा काहीतरी करता, आता काय करता बघूया. दुर्वा काय चालला?
शेंगदाणे सोड.
ओ शेंगदाणे भाजून घेतले.
हम्म.
तर शेंगदाणे भाजून घेतले पहिले आणि साला काढता. आणि आतमध्ये काय चालला बघूया. दीदी आता आतमध्ये गेली हा. तर <clears throat> दाखव दीदी, हे बटाटे कसले?
हा, ते बटाटे आहेत ना, ते आपल्याला डोशामध्ये किसून घालायचे आहेत, कच्चे बटाटे.
हा
म्हणजे साबुदाणे आणि वरी तांदूळ आहेत ना, त्याच्यामध्ये बटाटा किसून तो मिक्सरला लावायचा त्याच्याबरोबर.
म्हणजे हा शिजत ठेवलेला वेगळा, हा कच्चा आणि
हा शिजत ठेवलेला बटाटा आणि हा कच्चा बटाटा. आणि हे हे साबुदाणे आणि वरी तांदूळ भिजत घातले होते, ते आता वाटायचे आणि त्याच्याबरोबर बटाटे कच्चा तो किसून घालायचा, म्हणजे वाटायचा मिक्सरला तो पण.
किसायचा. ठीक आहे, तर चला बनवून दे, मागे भेटूया ना.
हो.
आयला पाऊस आला.
हा,
तर मंडळी पाऊस येईल, सात वाजले असं, सव्वा सात दणदणीत पाऊस पडता. आणि हैसर सगळी तयारी चालू झाली आहे. दुर्वा सांग काय आहे?
हे बटाटा किसलाय, कच्चा बटाटा किसलाय, तो वाटून घ्यायचा.
ओके. आणि उकडलेल्या बटाट्याची साल काढायची.
हे बटाटे उकडले, ते भाजी करायची.
मग हे आणि हे एकत्र वाटायचं आता.
हे एकत्र वाटायचंय आता आपल्याला.
ओके. आणि रुद्र मदत करता हैसर डबल कामा. तर मंडळी हैसर आता दुर्वा खोबरा खिचता भाजीसाठी. भाजीसाठी ना,
हो, भाजी आणि चटणीसाठी दोन्हीसाठी.
भाजी आणि चटणीसाठी. आणि दीदी भाजीक मस्तपैकी फोडणी देता.
तेल टाकलं, जिरं टाकलं, कढीपत्ता, मिरची, ते सगळं चांगलं भाजून घेतलं.
हम्म. हम्म. हम्म.
आता बटाटा घालूया.
हा दीदी,
भाजी केली बटाट्याची.
वाव, बटाट्याची भाजी झाली आहे.
चटणी वाटतोय, खोबरं, मिरची, कढीपत्ता, मीठ, जिरं, शेंगदाणे आणि दही आणि थोडीशी साखर चवीपुरती, एवढं सगळं घालून उपवासाची चटणी आणि ही उपवासाची बटाट्याची भाजी.
एवढा एवढा सगळा. ओके. आता उपवासाचा डोसा बाकी असा.
येस, तेवढाच एक राहिलेला आहे.
तर चला.
आता ही चटणी झाली.
आणि हे शेंगदाणे कशाला लागणार?
हे एक्स्ट्रा केली, शेंगदाण्याचं कूट करायचं होतं म्हणून.
एक्स्ट्रा. ओके ठीक आहे. तर आता दुर्वा एका मिक्सर का लावून घेतली, चटणी बनवतली, भाजी तयार झाली आणि डोसो बनवचो असा.
हं. तर उपवासाचा डोसा फक्त राहिलेला आहे.
तर चला बनवून द्या आता चटणी. मीठ टाकलं मग आता
नंतर
हा, दुर्वाक लेट आठवला की मीठ टाकूचा राहुला, तर मीठ टाकून मिक्सरला लावायचं ना.
ते अजून बारीक होणार. ऑलरेडी लय बारीक झाला,
ओके,
खूप बारीक झाली चटणी.
मी ते मी टेस्ट करून सांगतोय. त्याची त्याका हात नको. मीठ मीठच नाही आहे, आता मीठ टाक. बाकी चटणी चांगली असा, मस्त तिखट. शेंगदाण्याची चव जास्त येतात आणि शेंगदाणे जास्त असत. आणि ही बटाट्याची मस्त भाजी. आता डोसो बनताना आपण येऊया, चला. तर मंडळी चला, फायनली आता आपण उपवासाचा डोसो कसो बनता तो बघतो. तर या पीठ असा सगळा मिक्स करून घेतला ना, काय ग,
हो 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 साबुदाणे, वरी तांदूळ आणि बटाटा.
आणि मग हे आम्ही खातलो. तर आता पहिला भरवून दे त्यांका आणि नंतर मी तुमका उपवासाचो डोसो, बटाट्याची भाजी आणि चटणी कशी झाली ते सांगतलंय. तर वास तर खूप मस्त येता, तर चांगलीच झाली असतली, पण तरी पण टेस्ट करून सांगते. तर बघत राहा शेवटपर्यंत, आपण खाऊया आणि टेस्ट सांगूया. चला तर मंडळी, मी माका मस्तपैकी दह्यात साखर टाकून घेतलंय आणि भाजी तयार झाली आणि उपवासाचे डोसे तयार झाले आहेत, मस्त गरमागरम डोसे. तर आता आपण थोड्या वेळाने जेवू बसूया. मंडळी, आई पप्पांनी उपवासाचा डोसो, भाजी आणि चटणी. दही नाही घेतला आई? दही नको, दही नको.
हम्म? नको, इकडे दे दे.
हां, तर पप्पा कसं कसा आहे डोसा?
सुंदर एकदम मस्त विचार फराळ.
हां, तर पप्पांनी मस्त ही भाजी, चटणी, दही आणि डोसा घेतलाय. आईने दही नाही घेतलाय. चांगला आई, मस्त मस्त उपवास आला.
एकदम मस्त.
हम्म.
झाले आषाढी एकादशी.
हम्म.
श्रावणात करून बघा खाऊन.
हां, तर आईने सांगला नसा की श्रावणात तुम्ही करा, खावा आणि आमका कळवा. आणि तुमच्याकडे काही आयडिया असतील उपवासासाठी तर आमका कमेंटमध्ये सांगा, मग आम्ही ते बनवून प्रयत्न करू श्रावणात, कारण की श्रावणात उपवास असतो. मंडळी, आता संध्याकाळचा जेवण आषाढी एकादशीचा स्पेशल उपवासाचा डोसो, बटाट्याची भाजी म्हणजे उपवासाची भाजी, उपवासाची चटणी आणि माका दही वळता दही घेतलंय. तर आता मी टेस्ट करून सांगतोय की उपवासाचो डोसो आणि भाजी कशी आहे. तर आपण भाजी आणि डोसा घेऊया आणि थोडी चटणी घेतोय.
एकदम सात्विक टेस्ट असा, म्हणजे तिखट शेंगदाण्याची चव असा, तिखट चव असा आणि एकदम सेटल असा, त्याच्यामुळे मस्त. तर तुमका तिखट व्हायचं चटणी तुम्ही कदाचित तिखट करू शकता आणि बाकी भाजी वगैरे पण तिखट करू शकता. मस्त असा दह्याबरोबर मस्त लागता. तर आजचो आषाढी एकादशी स्पेशल म्हणजे माझा उपवास नव्हतो, पण जेवण योगायोगाने किंवा जो उपवासाचा खाना होता ताच खाल्लो आम्ही आज दिवसभर, कारण की आई पप्पा दीदी तिघांचा उपवास होतो, त्याच्यामुळे आम्ही काय वेगळा बनवलं नाही. तर आता आम्ही या खातो आणि झोपतलो. तर यो व्हिडिओ जर तुमका आवडलो असात आणि हे मेनू तुमका आवडले असा असतील, सकाळचो साबुदाणा वडो आणि उपवासाचो डोसो, त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून विसरू नका. आणि तुमचे काही कमेंट असतील तर नक्की आमका कळवा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.